अक्कलकोट तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा बोरीउमरगा येथील इयत्ता सातवीच्या शालेय विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ नुकताच संपन्न झाला. शाळांनी शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त करत विद्यार्थ्यांनी अश्रूंना दिले वाट. अक्कलकोट तालुक्यातील बोरीउमरगा येथील इयत्ता सातवीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमास पत्रकार अनिल कापसे, सिद्धार्थ भडकुंबे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष लक्ष्मण कोळे, श्रीशैल पाटील आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थ्यांना वर्ग शिक्षिका रिंकू जाधवर धस यांनी परीक्षेस उपयुक्त रायटिंग पॅड भेट स्वरूपात दिले. याचे वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. ज्या शाळेने, ज्या शिक्षकांनी आपल्याला घडवले त्यांची आठवण कायम मनात राहावी म्हणून इयत्ता सातवीमधील विद्यार्थ्यांनी शाळेसाठी सिलिंग फॅन भेट म्हणून दिले. या प्रसंगी काही विद्यार्थ्यांनी निरोप समारंभानिमित्त भाषण केले. सदर प्रसंगी शाळांनी शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त करताना ते गहिवरून आले. निरोप घेताना विद्यार्थ्यांना अश्रू अनावर झाले. विद्यार्थ्यांनी आपल्या मनातील न्यूनगंड बाजूला ठेवून अभ्यास करीत मूळ ध्येयाकडे वाटचाल केल्यास निश्चितच यश मिळते असे सांगताना शिक्षक आणि मुख्याध्यापक यांच्या समन्वयातून या शाळेत चांगले शैक्षणिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्यांच्या या उपक्रमशीलतेची मुक्तकंठाने प्रशंसा करीत विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना पत्रकार अनिल कापसे यांनी पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांमध्ये क्रमित शिक्षणाबरोबरच अनेक अंगी कला कौशल्य गुण असतात, काही छंद असतात, त्यातूनच माणूस चांगला घडू शकतो असे स्पष्ट करत सिद्धार्थ भडकुंबे यांनी शिक्षकांच्या उपक्रमशीलतेची स्तुती केली. या प्रसंगी आपल्या भावना व्यक्त करताना उपक्रमशील शिक्षिका रिंकू जाधवर धस यांनी मनोगत व्यक्त केले.
आपली शाळा सातवीपर्यंत असल्यामुळे मुलांना पुढील शिक्षणासाठी ही शाळा सोडणं सोडून जावं लागत आहे. मग त्या विद्यार्थ्यांना निरोप देण्यासाठी, त्यांच्या भविष्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी, चांगले विचार, आचार, एक उत्तम नागरिक म्हणून एक माणूस बनण्यासाठी त्यांना आपण काही संदेश, काही मार्गदर्शन करत असतो. त्यानिमित्ताने हा निरोप समारंभाचा कार्यक्रम घेतलेला आहे, जेणेकरून हे विद्यार्थी पहिली ते सातवीपर्यंत जे ज्ञान त्यांनी आत्मसात केलेलं आहे, जे चांगले विचार त्यांनी ऐकलेले आहेत, ते आपल्या भविष्यामध्ये, आपल्या पुढील शिक्षणामध्ये त्यांनी वापरावेत आणि असं एक उत्कृष्ट नागरिक घडावं ही आम्हा सर्वांची अपेक्षा आहे आणि म्हणून आम्ही त्यांना हा निरोप देत आहोत.
मुख्याध्यापक मल्लिकार्जुन सोमेश्वर यांनी एकूणच शाळेच्या कामकाजाविषयी माहिती सांगत उपक्रमशील शिक्षकांची प्रशंसा केली. पुढे बोलताना ते असे म्हणाले की सर्वांच्या समन्वयाने शाळा नावारूपास आल्याचे मुख्याध्यापक मल्लिकार्जुन सोमेश्वर यांनी सांगितले.
जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा उमरगे, तालुका अक्कलकोट या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे यावर्षीसुद्धा इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ देत असताना इयत्ता पहिलीमध्ये जेव्हा प्रवेश करतात, अगदी मुलं रडत रडत आलेली असतात आणि आज पुन्हा जाताना सुद्धा मुलं रडत रडत जातात. ही एक अजब अशी एक गोष्ट आहे. त्यांच्या जीवनातलं पहिला निरोप समारंभ म्हणजे सातवीचा, नंतर दहावी बारावी त्यांच्या पुढील नियमाप्रमाणे होत असतात. आणि या सातवीचे वर्ग शिक्षक आदरणीय जाधव मॅडम उपक्रमशील शिक्षक आहेत, चांगले शिक्षक आहेत. चांगल्या पद्धतीनं त्यांनी सातवीचा अभ्यासक्रम संपूर्ण पूर्ण करून इतर काही त्यांनी उपक्रम घेतलेले आहेत आणि समाजसेवा उपक्रमसुद्धा ते करत आहेत. त्यांचेही खूप खूप मी या सातवीच्या विद्यार्थ्याच्या निमित्तानं वर्ग शिक्षक म्हणून त्यांचेही मी आभार मानतो. त्याचप्रमाणे माझे सहकारी बंधू आदरणीय संतोष जिरगे सर असतील, माचल मॅडम असतील, खरट मॅडम मॅडम असतील, माळी मॅडम असतील, सर्वांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं आपल्या शाळेमध्ये अगदी शाळा सुरुवातीच्या परिपाठापासून ते शाळा संपेपर्यंत सर्व काही आम्ही टीप टीम राबवून दिलेलं आहे. विद्यार्थी मंत्रिमंडळ आपण केलेलं आहे, विद्यार्थी बँक आहे, त्याच्या माध्यमातून विद्यार्थ्याच्या माध्यमातूनच अगदी शाळेचं सुरुवातीचं स्वच्छतेपासून ते शाळा चावी घालेपर्यंत सर्व कार्यक्रम ही मुलं करतात. खूप अभिमान वाटतो की मी सुद्धा मला अभिमान वाटतो की जिल्हा परिषद शाळेमध्ये एक मुख्याध्यापक म्हणून या विद्यार्थ्यांचं मी काम करतो, मलाही अभिमान आहे. आज या ठिकाणी पत्रकार बंधू आदरणीय भडकुंबे सर, आदरणीय आपले कापसे सर यांनी सुद्धा आपला वेळातला वेळ काढून या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन कार्यक्रमाला आले. त्यांचं खूप मोठं अगदी सीमा भागातील जे काही अनुभव आहे, जे काही अनंत अडचणी आहेत, कुठल्या संघर्षाला समोरे जावं लागतो, ज्वलंत उदाहरण म्हणजे आपले कापसे सर खूप चांगलं मार्गदर्शन केलं आहे. मी सर्वांचं या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल शाळेच्या वतीनं खूप खूप आभार मानतो.
या कार्यक्रमास संतोष जिरगे, प्रमिला खरटमल, विजयालक्ष्मी माचल, रिंकू जाधवर धस, ज्योती माळी आदी शिक्षकांसह विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.